श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. व्रताची वाढविले नाम व्रता तुझे नेम, धर्म व्रता तुझे धर्माधर्म रघुत्तम व्रताचे.
रामकृष्ण हरी. गणपतरायाला वंदन करून, पांडुरंग परमात्मा नतमस्तक होऊन, महादेव पार्वती यांच्याही चरणी नतमस्तक होऊन, जमलेल्या सर्व श्रोते मायमाऊली यांच्याही चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. हनुमंतराया नंदीग्रामाच्या ठिकाणी रामचंद्र प्रभू भरताला समजून त्या ठिकाणी बोलत आहेत. पुढे काय म्हणतात ते आपण ऐकू.
जितुका पुरुषार्थ केला तितुका उगा वाया वाढविला, क्षात्र धर्मा बोल लाविला रणी सांडिला.
ज्याची निष्काम सेवा असते त्याच्या जीवाला काही भय नसते. तर त्यामुळं हनुमंतराय त्या ठिकाणी देवाला सुद्धा बोलण्याचे अधिकारी झालेले आहेत आणि भरताला त्या ठिकाणी देव समजून काय म्हणतात?
विभीषण शरणांगत वानर सांडिले, अनाथ सुग्रीव सांडिला येत रावण घात.
देवा, विभीषण शरणांगत आहे आणि पामर वानर आहेत, त्यांनाही सोडून तुम्ही का आलात?
आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शके ब्रह्मांड गोळ, कायचे रावणाचे बळ रणी सकळ.
देवा रामा, तुमच्या शक्तीने त्या ठिकाणी आम्ही समर्थ झालेलो आहेत. एक एक गोळांगळ आम्ही त्या ठिकाणी राक्षस रावणाला मारू, असं त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणू लागले.
नाही तळमळी सुमित्र सांडून सत्वर, पळाला सुदुर्गीर बाण समोर धाडिला.
विकळ अवस्थेमध्ये पडलेले लक्ष्मणजी त्यांनाही सुद्धा सोडलं देवा तू.
मुहूर्त एक रासी दशन आणि तो औषध ते उठविन सुमित्रासी रावणाते मारितो.
देवा, तू त्या धरणीला धारण केलेलं आहेस, पण एवढा सुद्धा तुला धीर बसला नाही. मी येईपर्यंत तू त्या ठिकाणी थांबला नाही. क्षणार्धामध्ये त्या ठिकाणी पर्वत घेऊन निघालेलो होतो, असं त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले.
रामा थोर अन्याय केला, इकळ बंधु रणी सांडिला. ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी.
देवा देवा रामा, थोर अनर्थ केला म्हणजे त्या ठिकाणी विकळ अवस्थेमध्ये पडलेले लक्ष्मण म्हणजे त्यांना सोडून तुम्ही आला आणि पाठीराखा बंधूला सोडावं, एवढा अनर्थ करावा, असं ज्यावेळेस त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणतात, त्यावेळेस त्या ठिकाणी भरतजीला आश्चर्य वाटलेलं आहे.
कपिरूपी पर्वताकार पुच्छ बांधून डोंगर, गगनी जातसे सत्वर, गरजत थोर राम नामे.
हनुमंतरायांनी शेपटीमध्ये त्या ठिकाणी पर्वत बांधलेला आहे आणि रामनामाचा गर्जन करीत त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र भगवान
की जय. दिसे आते बळे बळवंत कलिकाला दृष्टीना, नित बाण देखून नामांकित सत्वर येत
नवल कळी काळ सुद्धा दृष्टी सुद्धा त्या ठिकाणी हनुमंतरायाकडे टाकू शकत नाही. पण संत त्या ठिकाणी नामामध्ये कशा प्रकारे त्या ठिकाणी लीन झालेले असतात, विनम्र झालेले असतात. नामामध्ये ताकद संताला सुद्धा त्या ठिकाणी विवेकानं नम्र करण्याची असते.
होय रामदूते साचार युध मांडिले घोरांदर पर्वत घेऊन सत्वर करावया संहार जातसे.
घोरंदर असं त्या ठिकाणी युद्ध करण्याकरताना जात असावा असा त्या ठिकाणी भरतजीचा अनुमान आहे.
प्रसंगे त्या पातला पुसवृतांत वैला 14 वर्षा पाठी भेटला राम धाडिला.
असं काही का असं त्या ठिकाणी सत्संग घडण्याचा घडत जर असेल तर देवाला त्या ठिकाणी भक्ताची काळजी असते. भरतजी म्हणू लागले, काही पण त्या ठिकाणी प्रसंग असो, पण देवानं त्या ठिकाणी म्हणले राम नामांकित भक्ताला पाठवलेला आहे.
श्री राम दीन दयाळ राम भावार्थ भुकाळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
रामचंद्र प्रभू दीन दयाळ भक्तवत्सल कृपाळू दातृत्ववर्तीचे औदार्यवान आणि म्हणून त्या ठिकाणी देवानीच आपल्याला त्या ठिकाणी संताची किंवा त्या ठिकाणी भक्ताची भेट घालून देण्याकरताना हा गोळांगुळ हा त्या ठिकाणी वानर पाठवला असावा असं त्या ठिकाणी भरताचं प्रेम आहे.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिदगण.
सर्वत्र त्या ठिकाणी जीवाभावाचा त्या ठिकाणी राम आहे. राम जीवाचं जीवन आहे, राम सकळ मनोरथ आहे, म्हणून त्या ठिकाणी देवाने आपल्यावर कृपा केली असावी असं भरतजी मनामध्ये विचार करतात.
राम कथेन येत बहुत दिवस होतो पीडित राम कृपा करून त्वरित कपी पर्वत पाठविला.
रामाचं त्या ठिकाणी आतापर्यंत कुठलीही वार्ता ऐकली नाही, कान आतुर झालेले आहेत. बहु दिवसापासून त्या ठिकाणी रामाची वार्ता ऐकण्याचा विचार होता, पण आज तो त्या ठिकाणी वेळ आलेली आहे असं भरताचा विचार आहे.
यासी पुसता पर्वती समग्र राम कथा सविस्तर आम्हा सांगेन वानराती चतुर दिसताये.
भरतजी म्हणू लागले, हा वानर त्या ठिकाणी फार चतुर आहे आणि राम नामांकित राम भक्त असावा, म्हणून त्या ठिकाणी तो आपल्याला सर्व इत्यंभूत वृत्तांत सांगतील.
आयुषी चारुनी मनी भरत सादर राम श्रवणी तुष्टा झाला तत्क्षणी प्रेमे करुणी कपीसी.
से राम राम महाराज म्हणले त्या ठिकाणी ती किती तत्पर त्या ठिकाणी अतिशय सर्वांगाचे कान करून त्या ठिकाणी भरतजी हनुमंतरायाला काय म्हणतात?
ऊन कैसाला शिकोटून तुझे पर्वत काय म्हणून राम भेट तुझ कैसे कोपे करुणी बोलसी.
देवाविषयी एवढी माहिती कशी, कुठून आलात, का आलात, कसे आलात आणि पर्वत तुमच्या त्या ठिकाणी शेपटीला का आहे?
राम कोटील कोण तुझ कोपाया काय, कारण कोठे पडेल लक्ष्मण वानर गण ते कैसे.
आतापर्यंत त्या ठिकाणी रामासोबत तुला कधी पाहितलं नाही. राम कोटील कोण कसे, तुला कस काय ओळख झाली, असं भरतजी बोलू लागले.
कैसा विभीषण शरणागत कोठे रावणेसी झुंज होत, लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हेतू युदासी.
त्यावेळेस त्या ठिकाणी भरतजी म्हणू लागले, कोण बिभीषण, कोण रावण, लक्ष्मणजी मूर्छित झाले कसे, हा वेळ प्रसंग आला कसा, तुम्ही पाहितला कसा आणि झाला कुठं?
कोण्या अर्था तू गेला पर्वत कशा लागी तोसी, वेळोवेळा राम स्मरसी, राम तुम्हासी सखे कैसे.
भरतजी म्हणाले, बरं कुठं हा पर्वत न्यायचा आहे आणि जात असताना वेळोवेळा जय राम श्रीराम जय राम श्रीराम असं त्या ठिकाणी नामस्मरण करतोस, असं त्या ठिकाणी भरतजीचा प्रश्न हनुमंतरायाला आहे.
हा समूळ माझा संदेह वाचे दावा मा भाओ, जनी उदास होसी पाहो, कथा नोय सांगता.
हा माझा संदेह आहे, हा माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि जोपर्यंत त्या ठिकाणी तू माझा प्रश्न त्या ठिकाणी सांगणार नाहीस, माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार नाहीस, माझा त्या ठिकाणी संदेह, माझा भ्रम त्या ठिकाणी सोडवणार नाहीस, तोपर्यंत माझ्या चित्ताला त्या ठिकाणी व्याकुलता राहील, असं भरतजीचं बोलणं हनुमंतरायाला आहे.
तुझे मुखी नाम स्मरण म्हणून तुझ आलो शरण, पुरती घालतो लोटांगण, राम कथन मज सांग.
वारंवार वारंवार त्या ठिकाणी हनुमंतराय तुम्हाला लोटांगण घालतो, प्रीती करून त्या ठिकाणी मला रामचंद्र प्रभूचं कथन, रामचंद्र प्रभूची वार्ता सांगावी.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेम बांधला कपी न ओळखून भरत राम म्हणून उपासी.
असो भरत प्रेमाचा सुकाळ आहे म्हणून त्या ठिकाणी हनुमंतरायानं भरतजीला ओळखलं नाही आणि राम समजून त्या ठिकाणी असं कथन केलेलं आहे.
उपास मिसे कपिनाथ श्री रामा तेव वर्णित सूक्ष्म सर्वगत अनंत सदोदित सांगत.
हो. सूक्ष्म सदोदित त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूचं सर्वत्र त्या ठिकाणी रूप असं. आणि म्हणून त्या ठिकाणी भरत कशा प्रकारचा आहे ते आपल्याला माहित आहे. भरत हा त्या ठिकाणी राम स्वरूप आहे. देवा त्या ठिकाणी सर्वत्र सर्व नखशिखांत त्या ठिकाणी भक्ताला देतो. आणि म्हणून त्या ठिकाणी भरताचं स्वरूप हनुमंतरायासारख्याला सुद्धा ओळखता आलं नाही. एवढा त्या ठिकाणी नवलाव आहे.
किती नेनतेपण घेशील टिकाची प्रेमा दावेशील गाती जैसा टकवे तुळशी तैसे मजसी चालेना.
हा महाराज त्या ठिकाणी नवला आहे. तरी पण त्या ठिकाणी हनुमंतराय, देवा किती नेणंत पण घेतो, किती बारीक पण घेतो, किती लहान पण घेतो, तू एवढा त्या ठिकाणी लहान मुलासारख्या बुद्धीचा नाहीच देवा. तू एवढा व्यापक त्रिभुवन चालवणारा अनंत ब्रह्मांडाचा मालक असून त्या ठिकाणी एवढं नेनंत पण घ्यावं असं हनुमंतराय बोलत आहे.
उघड सर्वत्र आजची असून विश्वावेळ लावीसी जगीसी जगा न दिससी पाताल पसी.
देवा भल्या भल्याला त्या ठिकाणी क्षणामध्ये त्या ठिकाणी लपतो, घडीमोडी ह्या ब्रह्मांडाची करतो त्या ठिकाणी. किती किती त्या ठिकाणी नवलाव आहे.
जे जे पावया निघाले ते ते उघडे नाग वले नाग या केले हिंडविले.
योगी जपी तपी त्या ठिकाणी दरी कपाटी त्या ठिकाणी अष्टांग योगासारखं साधन करून त्याला सुद्धा तू त्या ठिकाणी प्राप्त झाला नाही देवा. देवा किती लपशी, किती सूक्ष्म आहेस, असा त्या ठिकाणी नवलाव देवाचा त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले.
एक अन्नाचे वर्जिले एक पाला खाऊ लागले, एक तरण सुचविले पाहू लागले. तुझ लागे एका माता जटा भार एक वळिले शरीर एक शेवटी जग मात्र एकी निरई सांडले एक झाले बलकलांबर एक चरणाचे जन बर एका चरणाचे शेजारी एका सविसर नरक एक झाले बोडके दंडी मुंडे वगे सुडके एकी विडिले वगे एक बोलके अति चतुर.
कोण त्या ठिकाणी देवा एका पायावर भक्ती केली, कोण त्या ठिकाणी कपडे घातले नाही, कोणी त्या ठिकाणी संसार केला नाही, कोणी त्या ठिकाणी जपी तपी योगी अशा प्रकारच्या अनंत त्या ठिकाणी कष्टानं तुला प्राप्त करण्याकरताना देवा अट्टहास करतो. देवा त्या ठिकाणी तुझ्या प्राप्ती करताना, तुझ्या भक्ती करताना त्या ठिकाणी अनंत योगी ज्यांनी भक्ती केलेली आहे असं त्या ठिकाणी जीवा उदार झालेले आहेत. कोणाचं त्या ठिकाणी शरीर राहिले नाही, कोणी त्या ठिकाणी अन्न सोडतंय, कोणी त्या ठिकाणी पाणी सोडतंय. एवढं त्या ठिकाणी देवा तुझ्या प्राप्ती करताना भक्त त्या ठिकाणी आतुरतेने तुझी वाट पाहतात, तरी पण तू त्यांना भेटत नाहीस असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आयसे पाती तुझ लागी सर्वथा न दिसती जगी
जगी.
असून त्याच्या सर्वांगी भ्रमण करीसी.
देवा, तू त्या ठिकाणी भक्ताला सूक्ष्म रूपानं त्याच्या अंगात असून, त्याच्या हृदयात असून त्याला भेटत नाही. किती नवला म्हणावा तुझा, त्याच्याच शरीरात राहून त्यालाच त्या ठिकाणी ओळख न देणे, असं त्या ठिकाणी हनुमंतराय भरतजीला राम समजून बोलू लागले.
हे मजसी न चले मत, निदान तसे समस्त, लपालासी देत तेत मी समस्त सांगेन.
काम, क्रोध, लोभावर विजय मिळाला भक्त, विरक्त भक्त, वैरागी भक्त, त्या ठिकाणी निष्काम निर्वैर भक्त त्या ठिकाणी हनुमंतरायाचं चिन्ह आहे. म्हणून त्या ठिकाणी देवाला म्हणाले, देवा, हे चिन्ह तुझे त्या ठिकाणी लपण्याचे माझ्यापाशी चालणार नाही, तर तू कुठेही जरी असशील तरी त्या ठिकाणी मी तुला शोधून काढणार आहे.
पाचा भेनीला पशी बापुडा वेडाला विशी, एके पाने ओनी राशी कोणासी लक्षणा.
देवा, आता किती भेने लपची, पाणी होऊन त्या ठिकाणी तू राहतो, नराचा नारायण झाला त्या ठिकाणी देवा तू, असं त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणू लागले.
निर्धारे माग काढी वेळ न लागे जरी बुडता मजाय सादर लाज सर्वता.
देवा, हे जग ज्या वेळेस सृष्टीमय त्या ठिकाणी पाणीमय झालं, त्यावेळेस त्या ठिकाणी तू मत्स्य रूपानं त्या ठिकाणी म्हणले त्या जगाचं संरक्षण केलं, मासा झाला देवा तू त्या ठिकाणी, असं हनुमंतराय म्हणू लागले.
ओळखून धरिता येत रूपाने कची धरित, हात पाय पोटी घालून येत, पाठी करीत हाती निबर.
देवा, ज्यानं ओळखलं त्याला त्या ठिकाणी हाती पोटी घालून त्या ठिकाणी कशा प्रकारे त्याला न कळता सूक्ष्म अद्वैत अशी त्या ठिकाणी अद्वैत भक्तीनं त्या ठिकाणी त्यालाही ठकवणारा देव आहे, असा हनुमंतराय म्हणू लागले.
पर्वत पडल्या पाठीवर ओळखून देसी तरी, तेथे धरिता निर्धार रूपांतरी.
मेरू पर्वतासारखा त्या ठिकाणी पर्वत देवा तू त्या ठिकाणी तुझ्या पाठीवर सहन केला, पाठीवर त्याचं ओझं घेतलं, असा तो त्या ठिकाणी कूर्म अवतारामधला आहे.
धावण्या धावता मागेची भेने भेने सुकर होशी वेगी दाजी भोय धरीसी करुणा बाकीसी.
देवा, त्या हिरण्यक्षाला वाटलं त्या ठिकाणी मलाच ते म्हणले त्या ठिकाणी डुक्कर भ्याले, म्हणून त्या ठिकाणी भेने भेने त्या पृथ्वीला धारण केलंस त्या ठिकाणी, असा हा त्या ठिकाणी तू नाटकी देव आहेस.
येथे ओळखिता निर्धारी, दाभाडे पसरोनी भारी, गुरुगुरु करसी खांबा भीतरी, नरना केसरी होऊन ठाकसे.
नर ना केसरी त्या ठिकाणी होऊन टाके, नरसिंह रूपामध्ये त्या ठिकाणी तू हो, एका हिरण्यकश्यपूला सुद्धा त्या ठिकाणी मुलाची त्या ठिकाणी भक्ती आणि त्या ठिकाणी पिता हा त्या ठिकाणी परमेश्वर त्या ठिकाणी किती पित्यापेक्षाही श्रेष्ठ असतो. आपल्याला त्या ठिकाणी महाराज अभिमान झालेला आहे. हे जगत अहंकारामधून त्या ठिकाणी उत्पत्ती झालेलं आहे. या परमेश्वराने ह्या पुरुष म्हणून त्या ठिकाणी ह्या शरीराची प्रकृती म्हणून जी निर्मिती केलेली आहे ती अहंकारातून झालेली आहे. म्हणून त्या ठिकाणी हिरण्याक्षासारख्या आपल्या म्हणले त्या ठिकाणी जीवाला कळणार नाही, पण त्या ठिकाणी देव नरसिंह रूप घेऊन त्या ठिकाणी त्याला कशा प्रकारे त्या खांबा निर्जीव वस्तूतून त्या ठिकाणी उत्पत्ती होऊन देव त्या ठिकाणी भक्तीचा मार्ग सांगतो असा हनुमंतराय म्हणू लागले.
नख केस तिकट भारी हाती धरून अंगावरी उदर चिरोनी नकाग्री करशी बोरी पाहत्याची.
किती नवला महाराज त्या ठिकाणी त्या हिरण्यकश्यपूला किती वाटू लागलं, मी किती हुशार आहे, हो देवा मला कशानच मरण नको. पण त्या ठिकाणी तिथेही मार्ग काढला आणि ना निर्जीव ना सजीव म्हणले त्या ठिकाणी नखानं फाडला.
निर्धारिता निष्कंठ गावची बापुडा भिकारी रंग दिन खूप जाऊन देख बळी पाची भीक मागसी.
हो, निधडा निरंक त्या ठिकाणी हो भिकारी होऊन कुब्जेला त्या ठिकाणी गंधासाठी त्या ठिकाणी तिला त्रास दिला आणि बळीचं दासत्व स्वीकारलं. त्याच्या दारामध्ये त्या ठिकाणी तू त्या ठिकाणी म्हणजे सेवक झाला देवा, असा तो त्या ठिकाणी नाटकी राम आहेस.
बळीराजा चतुर्भारी तेने ओळखून निर्धारी धरुणी द्वार पार करी अद्यापिवरी
तिष्ठत. पण देवा काही का असणं बळीनं तुला ओळखलं माता देवा आणि तुला त्या ठिकाणी द्वारपाल केलं.
हे तोनी लपटाला वडसोडी मागन कांदीची माघारे मग आपुले मायेचे मडे निज निवाडे.
हो, देवा तिथून लपला आणि ए my ए my अशा प्रकारचं त्या ठिकाणी मायेचं मड त्या ठिकाणी देवा तुझीच त्या ठिकाणी शक्ती असणारी ती माया आणि ती माया त्या ठिकाणी तुझ्याशिवाय दुसरं कोणाला आवडली नाही आणि जगाला त्या ठिकाणी हा मायेचा प्रताप दाखवून तू त्या ठिकाणी तुझं स्वरूप लपवलं.
लटकेची मोकलो निधाये रडशी ओ माये माये लोक म्हणती झाले काय अपूर्व पाये केवडे.
देवा लटकत त्या ठिकाणी ए सीते ए सीते ए सीते किती देवा त्या ठिकाणी तू नाटक केलं, देवा किती रडू लागला. हा.
आता ती पापा रोकड किती मिळविले माकडे सागर तारुण्या गुंडे लंका केवाडे.
देवा, आताच पा, एका पशुकडून त्या ठिकाणी एवढं मोठं कार्य करून घेतलं, किती माकडे मिळवले हो, असा त्या ठिकाणी नवलाव केलेला देवा.
करुण्या मारण मारेला लक्ष्मण शरणागत बिभीषण तोही सांडून पळालासे.
देवा, युद्ध केला आणि त्या ठिकाणी लक्ष्मण रणामध्ये पडला आणि तू पळून आला.
तू राम मारुती लपणे न चले मज प्रती, उठ चाल शीघ्र गती उर्मिलापती.
देवा, तू राम आहेस, पण माझ्या पुढे त्या ठिकाणी तुझं काही चालणार नाही. तुझं सर्व नाटक मी ओळखलं. चल हो.
घेऊन मोहाची बुंदी घेऊन दीनव्रती, कोण म्हणून मज प्रती पुसोनी तिथी आलासी.
देवा, मोहाची बुंदी घेतलीस आणि पुन्हा अजून मलाच म्हणतोस कोण तू त्या ठिकाणी. अशा प्रकारचा त्या ठिकाणी तू देव कितीही त्या ठिकाणी तू बारकावा केला, कितीही लपला तरी माझ्या पुढे चालणार नाही.
एक उरलाच रावण त्यासी मारिता न लगे क्षण, न येता पुच्छे बांधून नेईन सत्य जाण श्रीरामा.
देवा, तू जर त्या ठिकाणी नाही आला तर मी त्या ठिकाणी हो एवढा पर्वत बांधता येते. भाव बळे भक्ती आकळे असा त्या ठिकाणी देव कशालाच त्या ठिकाणी आकळला जात नाही, पण भक्तीला त्या ठिकाणी आकळल्या जातो. आणि हनुमंतरायाला वर्म देवाचं माहित होतं, म्हणून त्या ठिकाणी म्हणाले, देवा तू जर असा नाही आला तर तुला त्या ठिकाणी म्हणजे हृदयामध्ये बांधून नेतो. असं त्या ठिकाणी हनुमंतराय देवाला बोलू लागले. आणि आमची सेवा
उठविन लक्ष्मणा लाळीन रावण अभिषेकीन बिभीषण तरी मी दूत जाण रामाचा.
देवा हो, तुला कसं न्यायचं ते मला माहित आहे म्हणले त्या ठिकाणी. तुला न्यायला मला अडचण नाही म्हणले देवा. चल उठ, बऱ्या बोलाना त्या ठिकाणी माझ्यासोबत चल देवा. आणि तू काही करू नको देवा त्या ठिकाणी. जसं विटेवर त्या ठिकाणी हो युगे 28 उभा आहेस त्या पुंडलिका करताना भक्ता करताना, तसा त्या ठिकाणी देवा तू फक्त त्या ठिकाणी साक्षी राय म्हणले त्या ठिकाणी. लंकेमध्ये त्या ठिकाणी फक्त माझ्यासोबत चल, त्या रावणाला मारायला म्हणले त्या ठिकाणी काय वेळ लागणार आहे. असे त्या ठिकाणी भक्त हो जे कोणाला न आकळणारे असे 10 इंद्रियावर विजय मिळवले त्या ठिकाणी भक्त असतात. आणि भक्तीनं त्या ठिकाणी इंद्रियावर विजय मिळवता येतो. एरवी त्या ठिकाणी म्हणली कोणाची मजाल नाही त्या ठिकाणी इंद्रियाला जिंकणं, मनाला जिंकणं. आणि ते त्या ठिकाणी हनुमंतरायाला माहित होतं, म्हणून हनुमंतरायानं एवढा त्या ठिकाणी अधिकारानं रामचंद्र प्रभूला जसं की भरताला राम समजून नेण्याकरताना बोलू लागले. असो अशा प्रकारची त्या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी संयोजकांनी आम्हाला सेवेचा लाभ दिला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
चला लगेच वाचक बालासाहेब महाराज पिंगळी, सूचक माधव महाराज पिंगळी.